सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण बोर्ड प्रश्नपत्रिका अभ्यासत आहोत. बोर्ड कृतीपत्रिका जुलै 2023, विषय आहे मराठी. वेळ 3 तास आणि 80 गुणांची प्रश्नपत्रिका आहे. कृतीपत्रिकेसाठी सूचना वाचायच्या आणि फॉलो करायच्या. पहिली सूचना आहे, आकलन कृती व व्याकरण यामधील आकृत्या किंवा चौकटी पेनाने अथवा पेन्सिलीने व्यवस्थित काढाव्यात. दुसरी सूचना, स्वच्छता, नीटनेटकेपणा व लेखन नियमानुसार लेखन याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावे. या सूचना विचारात घेऊन उत्तरपत्रिका लेखन करायचं आहे. इयत्ता 12वी मराठीची ही बोर्डाची प्रश्नपत्रिका आहे. मागच्या वर्षीची एक सराव म्हणून तुम्ही यावर्षी सोडवा. याची उत्तरं आपण आता पाहणार आहोत. ही संपूर्ण प्रश्नपत्रिका जर एकाच व्हिडिओ लेक्चरमध्ये घेतली तर खूप मोठा व्हिडिओ होईल, म्हणून मी याचे 5 भाग केलेले आहेत. विभाग पहिला हे व्हिडिओ लेक्चर पोस्ट केलेलं आहे मी या चॅनलवर, ते प्लेलिस्टमध्ये जाऊन पहा. 2 नंबरच्या विभागामध्ये दुसरी कृती घेतलेली आहे, ते पण व्हिडिओ लेक्चर पोस्ट केलेलं आहे, चॅनलवर जाऊन तुम्ही पहा. तिसरं, चौथं आणि पाचवं असे 5 भाग केलेत. हे पाचवं विभाग किंवा पाचवं लेक्चर आहे या प्रश्नपत्रिकेचं, ते या चॅनलच्या प्लेलिस्टवर तुम्हाला हे सगळे पाहायला मिळतील. चला तर पाहूया इयत्ता 12वी मराठी विषय, कला, वाणिज्य आणि विज्ञान या तीनही शाखांना हा विषय आहे. कृतीपत्रिका कशी सोडवायची ते आपण आता पाहूया. आणि या चॅनलची प्लेलिस्ट एकदा पाहून घ्या. इयत्ता 11वी आणि 12वी या दोन्ही वर्गांचे अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर या चॅनलवर मी पोस्ट केलेले आहेत. मागच्या काही प्रश्नपत्रिका देखील आहेत, त्या पाहून घ्या. उत्तरपत्रिकाही आहेत, त्यावरून तुम्हाला उत्तर कशी लिहायची ते कळेल. विभाग क्रमांक 5 आहे व्याकरण आणि लेखन 20 गुणांचा, म्हणजे व्याकरणाला 10 गुण आहेत आणि निबंध लेखन 10 गुण आहेत. व्याकरण घटक व वाक्प्रचार. कृती 5वी अ, सूचनेनुसार कृती करा, 10 गुण आहेत. आता पहिली कृती आहे य, योग्य पर्याय निवडा. 1 गुणाच्यासाठी आहे, किती आतून हसतात ते, हे उद्गारार्थी वाक्य आहे. वरील विधानाचे योग्य विधानार्थी वाक्य ओळखून लिहा. वरती उद्गारार्थी वाक्य आहे, त्याचं विधानार्थी वाक्य ओळखायचं. 1, ती आतून हसतात. 2, ती फार हसतात आतून. 3, ती आतून हसत राहतात. 4, ती खूप आतून हसतात. आणि अचूक उत्तर आहे ती खूप आतून हसतात. 1 गुणासाठी आपण पर्याय निवडलेला आहे. र, सूचनेप्रमाणे सोडवा. पुढचे सगळे मार्ग बंदच होते, नकारार्थी वाक्य करा. 1 गुण आहे. होकारार्थीचं नकारार्थी करताना विरुद्ध अर्थाचे शब्द वापरावे लागतात. पुढचे कोणतेच मार्ग खुले नव्हते, हे नकारार्थी वाक्य होईल.
दुसरी कृती आहे य, योग्य पर्याय निवडा, 1 गुण आहे. पावलो पावली या सामासिक शब्दातील समास ओळखून लिहा. पर्याय अव्ययीभाव समास, बहुव्रीही समास, द्वंद्व समास, तत्पुरुष समास. आणि उत्तराचा अचूक पर्याय आहे अव्ययीभाव समास. पुढची कृती आहे र, चोर भय या सामासिक शब्दातील समासाचे नाव लिहा. 1 गुण आहे. सामासिक शब्दाचं चोर भय हा सामासिक शब्द आहे आणि समास आहे विभक्ती तत्पुरुष समास. क्रमांक 3, य, योग्य पर्याय निवडायचा 1 गुणाच्यासाठी. श्रीधर पंतांनी बैलांना बांधले या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. पर्याय कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग यापैकी नाही. आणि अचूक उत्तर आहे भावे प्रयोग. र, योग्य पर्याय निवडायचा आहे 1 गुणांच्यासाठी. कर्मणी प्रयोगाचे वाक्य ओळखून लिहा. 1, केशवने सदरा खरेदी केला. 2, स्वाती चित्र रंगवते. 3, त्यांनी शेळ्यांना बांधले. 4, यापैकी नाही. अचूक उत्तर आहे केशवने सदरा खरेदी केला. क्रमांक 4, य, योग्य पर्याय निवडायचा 1 गुणाच्यासाठी. दमडीचं तेल आणलं, सासूबाईचं न्हाणं झालं, मामांजीची दाढी झाली, भाऊजीची शेंडी झाली, उरलं तेल झाकून ठेवलं, लांडोरीचा पाय लागला, वेशीपर्यंत ओघळ गेला, त्यात उंट पोहून गेला. वरील काव्यपंक्तीतील अलंकार ओळखून लिहा. पर्याय अनन्वय, अर्थांतरन्यास, अपनहुती, अतिशयोक्ती. आणि अचूक उत्तर आहे अतिशयोक्ती अलंकार आहे हा. पुढची कृती आहे र, उपमान ओळखा 1 गुणांच्यासाठी. कर्णासारखा दानशूर कर्णच वरील वाक्यातील उपमान ओळखा. अनन्वय अलंकाराचं उदाहरण आहे आणि उपमेय आणि उपमान एकच आहे इथे कर्ण. 5, य, आभाळाकडे डोळे लावणे या वाक्प्रचाराचा अर्थ खालील पर्यायातून ओळखून लिहा. 1 गुण. पर्याय आहेत ढगाकडे पाहणे, पावसाची वाट पाहणे, आकाश निहाळणे, आभाळ पाहणे. अचूक उत्तर आहे पावसाची वाट पाहणे म्हणजे आभाळाकडे डोळे लावणे. पुढची कृती आहे आभाळाकडे डोळे लावणे या वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग करायचा आहे 1 गुणांच्यासाठी. शेतातील पिके जळत असताना पावसासाठी शेतकरी आभाळाकडे डोळे लावून बसतात. अशा प्रकारे आपण 10 गुणांचे व्याकरणाच्या कृती सोडवल्या आहेत, प्रश्न सोडवले आहेत. आणि पुढची कृती आहे आ, ती आहे खालीलपैकी कोणत्याही एका विषयावर सुमारे 200 ते 250 शब्दात निबंध लिहा. 10 गुण आहेत. 5 पैकी एकाच विषयावर लिहायचे. 1, मी अनुभवलेला निसर्ग. 2, माझा आवडता खेळ. 3, घंटागाडीवरील कर्मचाऱ्याचे मनोगत. 4, मी शिक्षक झालो तर. 5, युग तंत्रज्ञानाचे. 5 पैकी एक निबंध लिहायचा. निबंध लेखनापूर्वी विचार करायचा आपल्याला 5पैकी कोणत्या विषयावर आपण चांगलं अधिक माहिती लिहू शकतो, मग त्या निबंधावरच लिहायचे व्यवस्थित निबंध लेखनाच्या नियमानुसार परिच्छेद करून, हे लक्षात घ्या. निबंध लेखन करताना काळजी घ्या, 3 पानं तरी निबंध लिहा, म्हणजे तुम्हाला 10पैकी 7, 8, काही 9 पण मिळू शकतात, 10पैकी 10 तर मिळणार नाहीत. अशा प्रकारे आपण इयत्ता 12वीची बोर्ड परीक्षेची प्रश्नपत्रिका किंवा कृतीपत्रिका सोडवलेली आहे. एक नमुना प्रश्नपत्रिका म्हणून अभ्यास करा. या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. त्याचं कारण असं की तुम्ही लाईक कमेंट केल्यानंतर मला कळतं की तुम्हाला काय शंका आहेत का, अडचणी आहेत का, व्हिडिओ आवडला किंवा नाही. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तसंच चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे मी इथे व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणखी काही व्हिडिओ पाहायचे असतील तर या चॅनलची प्लेलिस्ट नक्की पहा. बोर्ड परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.